जनतेकडनं अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आजसुद्धा आम्ही तळावड्याला सकाळी होतो, त्यानंतर नेमळ्यात आज आलो आहे. मधल्या बैठका ज्या घेतल्या त्या बैठकामध्ये खरोखर लोकांचा प्र प्रतिसाद चांगला आहे. सगळ्यांना वाटतं की shivsena ही निवडून आलीच पाहिजे आणि त्या पद्धतीने काम चालू आहे. परंतु सध्याचा तुम्ही बघताय राजकारणाचं वातावरण, परंतु त्या त्यासुद्धा धनशक्तीवरती मात करून ह्यावेळी आमचे रुपेश राऊळ भरघोस मतांनी निवडून आहे. त्याच्यासोबत त्यांचे पंचायत समितीचे आमचे पांडुरंग राऊळ असू द्या किंवा आमच्या जाधव मॅडम असू द्या, ह्यासुद्धा तेवढ्या ताकदीने पुढे येणार आहे. आणि ह्या सावंतवाडीमध्ये पुन्हा एकदा नवीन क्रांती निर्माण होणार आहे की जी धनशक्तीच्या जोरावरती आजपर्यंत दोन तीन इलेक्शन निवडून आले, त्यांना कुठेतरी त्यांच्यावरती एक ठपका किंवा त्यांच्यावरती एक वजर ब म्हणतात ना वजीर राहावं ठेवावं, तसं त्या पद्धतीने रुपेश राऊळ हा इकडचा वजीर ठरणार आहे आणि तो दाखवून देणार आहे. कारण शेवटी म्हटलं तरी स्थानिक उमेदवार आहे. आज इकडनं यांना आयात निर्माण आयात करावं लागतं उमेदवार, त्यांच्याकडे स्वतःचा इकडचा एकसुद्धा उमेदवार, त्यांची ताकद असताना सुद्धा हे स्वतःला तिकडच्या त्या लोकांचा मी आज त्या गावड्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला, अक्षरशः दोन्ही नवरा बायको रडत होते. म्हणजे तळागाळाचे जे काम करतात सामान्य माणसांवरती अन्याय करायचा आणि त्यांचा कोणतरी चाहता त्यांना जमीन बिमिनी दिलेले असं ऐकलं आम्ही, मला काय माहिती नाही. आणि केसरीला त्यांचा संपूर्ण देखभाल करणारा माणसाला ते जर देत असतील तर बाकीच्या पक्ष कार्यकर्त्यांचा उपयोग काय? त्यांना वाटतं की जनतांना त्यांनी गृहीत धरलं आहे की पैसे दिले की जनता आम्हाला मतदान करणार, पण ह्यावेळी तसं चालणार नाही. तुमची मनमानी कारभाराला कुठेतरी एक आवळ घालावीच लागेल आणि ती आम्ही ह्या सावंतवाडीच्या त तळावड्या प जिल्हा परिषदपासून आम्ही ती सुरुवातच केली आली.
आमदार साहेब, महाराष्ट्रात बिनविरोधचे ट्रेड आला आहे, आता सिंधुदुर्गात पण दाखल झाला असं म्हणायला हरकत नाही, त्या संदर्भात आपण काय?
नाही नाही, ही बघा माणसाला मारण्यामध्ये मजा नसते. माणसाची जी वृत्ती आहे त्यांच्याकडे ते प सत्तेचा वृत्ती आहे, म्हणजे मी करेन तेच कायदा, माझ्याकडे पैसा आहे, मी पैसा ओतल्यानंतर समोरच्याला पाहिजे तसा दाबेन, ही वृत्ती कुठेतरी काढायची. आणि जनतेला आम्ही तेच आव्हान करतो, बघा भविष्यात जर निवडणूक लोकशाहीवरती गदा येण्याची चिन्ह दिसतात, जो काही आपल्याला अबाधित आपला मतदानाचा हक्क आहे तो मतदानाचा हक्क कुठेतरी नाहीसा होणार आहे. तुम्ही बघताय बिनविरोध होणे म्हणजे काय, लोकशाहीला घातक आहे सगळं. आणि ते लोकशाहीला घातक जेवढं होत आहे तेवढं ते भाजप सरकार करते आहे, कारण त्यांना माहिती आहे केंद्रात त्यांचा सरकार आहे, राज्यात सरकार आहे, आमचा कोण काय करणार आहे. हे त्यांचे एक झाल्या. तुम्ही भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणताय का, त्यांच्या मंत्र्यांकडे पैसे नाही, हे पैसा येतो कुठून? त्यांच्या काय फॅक्टरी आहेत? हेच कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरच्या मानेवर बसायचा. अदानीसारखा एक महा भयानक रोग मुंबईमध्ये आणला आहे, तो त्याच्याकडनं पैसा येतो. आज मग धारावी जवळजवळ कितीतरी पाचशे चारशे एकर त्यांना आंदण दिले आहे, त्यांना बांधण्यासाठी म्हणजे कुठल्या तरी एका दलालाला ते जवळ करणार आणि त्याच्यावरती पैसा पाहिजे, त्यांना पाहिजे तेवढ्या जागा देणार, सरकारी पैसे जागा देणार आणि त्याचा मलिदा घेणार आणि निवडणुकामध्ये किंवा आमदार फोडण्यामध्ये त्याचा उपयोग करणार.
या ठिकाणी पालकमंत्र्यांनी मशाल चिन्हावर निवडून येणाऱ्या उमेदवारांना निधी देणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी केलं आहे, त्या संदर्भात आपण काय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते वक्तव्य करतात, आम्हाला सुद्धा देताना खूप नात्यावर बघा शेवटी जनता बघत असते.
जनता ब- आज तुम्हाला माहिती आहे, आमच्या इथे पडलेला आमदार सदा सरवणकरला वीस कोटी देतात आणि मला पाच कोटी देतात. चालेल ना, आम्ही जनतेला सांगू बघा ही कशी माज आहे, बघा हा माज तुम्हाला उतरवायचा आहे लोकांचा. त्यांना वाटते की मी करेन तोच हम करे सो कायदा, पण जमणार नाही. जनता जनार्दन हीच सर्वश्रेष्ठ आहे, त्यांना माहिती नाही.